नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दुचाकीला ट्रकची मागून जोराची धडक, एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. 12 सप्टेंबर रोजी बँक ऑफ महाराष्ट्र समोर दुचाकीला भरधाव ट्रकने मागून जोराची धडक दिल्याने केंदळी येथील शेतकरी दत्ता गणपत चौधरी वय 42 हे जागीच ठार तर त्यांच्या पत्नी सौ सगुना दत्ता चौधरी वय 38 ह्या गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना नांदेड जालना राज्य महामार्गावरील बँक ऑफ महाराष्ट्र समोर झाली असून हे दाम्पत्य आपल्या हिरो डिलक्स कंपनीच्या दुचाकी क्रमांक MH 21 BN 3676 वरून मंठ्याकडे काही कामानिमित्त येत असताना भरधाव येणाऱ्या ट्रक क्रमांक AP 01 X 8040 ने मागून जोरदार धडक दिल्याने दत्ता गणपत चौधरी राहणार केंदळी तालुका मंठा यांचा जागीच मृत्यू झाला तर सगुना दत्ता चौधरी ह्या गंभीर जखमी झाल्या. अपघात होताच ट्रक चालक पसार झाला. या अपघाताची माहिती मिळताच मंठा पोलीस उपनिरीक्षक संतोष माळगे सह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी हजर होऊन वाहतूक कोंडी मोकळी करून चौधरी दाम्पत्यांना ग्रामीण रुग्णालय मंठा येथे घेऊन गेले असता डॉक्टरांनी दत्ता चौधरी यांना मृत घोषित केले. ट्रक चालकावर गुन्हा दाखल करून पोलीस त्यांचा शोध घेत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक संतोष माळगे यांनी दिली. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.